Hello friends, welcome to my channel. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मकर संक्रांती स्पेशल मी इथे तिळगुळाच्या लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी एका कढईमध्ये इथे मी पाववाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर वजनी मापे म्हणाल तर इथे पंच्याहत्तर ग्राम कच्चे शेंगदाणे घेतले. कच्च्या शेंगदाण्यांना गॅसची फ्लेम स्लो ठेवून व्यवस्थितपणे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. जास्त ह्याला करपवायचे नाही आहेत. खरपूस भाजले गेले की लगेचच या शेंगदाण्यांना मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि शेंगदाण्यांना चांगलं थंड करून घेतलं. म्हणजे शेंगदाणे थंड झाले की त्याच्या साली काढू शकेन. आता जोपर्यंत शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत मी इथे तीळ भाजून घेते. तर इथे मी पॉलिश न केलेले तीळ घेतलेले आहेत, जे थोडेसे ऑफ व्हाईट कलरचे असतात ना तसे तीळ घेतलेले आहे. तीळ भाजत असताना एकतर इथे आपल्याला जाडबुडाची कढई घ्यायची आहे किंवा नॉनस्टिकची किंवा लोखंडाची कढई घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि एकदम मंद आचेवरती या तीळला तीन ते चार मिनटं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाटी तीळ घेतलेलं होतं. तर वजनी मापे म्हणाल तर इथे मी पाव किलो तीळ घेतलेले आहे. तर तीळला व्यवस्थितपणे खरपूस तीन ते चार मिनटं मी भाजून घेतलेलं आहे. तीळ कढईमध्ये तडतड करेपर्यंत किंवा म्हणू शकता त्याचा छान सुगंध येईपर्यंत ह्या तिळाला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं लागले मला हे तीळ भाजून घ्यायला. त्यानंतर मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि व्यवस्थित थंड करायला ठेवून टाकलेलं आहे. आता जे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित थंड झाल्यानंतर मी त्याच्या साली ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या शेंगदाण्यांना मी खलबत्त्यामध्ये टाकून घेतलं आणि ह्याला मी अलगद असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. शेंगदाणे खूप जास्त बारीक नाही करायचे आहेत, त्याला अलगदच असं कुटून घ्यायचं आहे. म्हणजेच एका शेंगदाण्याचे तीन ते चार तुकडे झाले तरी पण आपल्याला इनफ आहे. तर खलबत्त्यामध्ये जाडशी भरड शेंगदाण्याची इथे मी करून घेतली आहे आणि तिला एका प्लेटमध्ये मी ते काढून घेतलेलं आहे. तर ही शेंगदाण्याची भरड मिक्सरमध्ये नका वाटू. जर का मिक्सरमध्ये वाटलं तर ते थोडंसं पावडर फॉर्ममध्ये तयार होणार आणि एवढं चविष्ट असे लाडू नाही तयार होणार. तर जशी मला भरड हवी होती तशी भरड माझी तयार झालेली आहे. आता ही जी शेंगदाण्याची भरड आहे ती मी तिळामध्ये मिक्स करून घेते आहे. तीळ शेंगदाणे एकत्र मिक्स करून घेतले की सर्वात महत्त्वाची कृती म्हणजे गुळपाक तयार करणं. तर गुळपाक एकदम परफेक्टली तयार करायचा, त्याच्यावरतीच आपले लाडू व्यवस्थित बनतात. तर गुळपाक तयार करण्यासाठी सर्वात आधी इथे मी कढईमध्ये एक चमचा भरून साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, अजिबात फास्ट नाही करायची आहे. जरासं साजूक तूप इथे मेल्ट झालं की मी ह्याच्यामध्ये दोन वाटी भरून इथे गूळ टाकून घेतलेला आहे. गुळाला व्यवस्थितपणे बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजेच ते लवकर मेल्ट होतं. आता वजनी मापे म्हणाल तर पाव किलो गूळ मी ते घेतलं होतं. तर पूर्ण इंग्रेडियंट्स सांगते. पाव किलो गुळाला पाव किलो तीळ आणि त्याचबरोबर पंच्याहत्तर ग्राम शेंगदाण्याचा वापर मी केला होता. आता गूळ मी कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर यामध्ये मी एक चमचा भरून पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. म्हणजेच हा जो पाक आहे तो व्यवस्थित तयार होईल आणि गूळ लवकरात लवकर मेल्ट होण्यास सुरुवात होईल. तर गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आणि गूळ मी इथे व्यवस्थित सततपणे स्पॅच्युलाने ढवळत राहिलेली आहे. गूळ इथे बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे. जेव्हा गूळ पूर्ण मेल्ट होणार त्यानंतर स्पॅच्युला असाच हलवत राहायचा आहे, कंटिन्युअस गुळाला फिरवत राहायचं आहे. आता मी एका डिशमध्ये पाणी घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये हा थोडासा मी गुळपाक टाकून घेतला. ह्याला तीस सेकंदसाठी साईडला ठेवून टाकलं आणि सतत मी हा गुळपाक इथे ढवळत राहिलेले आहे. तीस सेकंदनंतर जो मी पाण्यामध्ये टाकलेला गुळपाकाचा भाग होता तो जरासा असा चेक करून घेतला तर थोडासा असा तो लुसलुशीत होता, म्हणजेच हा जो गुळपाक आहे तो अजूनपर्यंत तयार नव्हता झाला. मी पुन्हा थोडंसं ह्याला फिरवत राहिली आणि अजून दोन ते तीन मिनिटानंतर पुन्हा मी सेम प्रोसेस केली, म्हणजेच गुळपाक थोडंसं घेतलं आणि हे या पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तीस सेकंदसाठी याला साईडला ठेवलं. तीस सेकंदनंतर ते जेव्हा थंड झालं त्यानंतर पुन्हा एकदा मी थोडंसं असं हातामध्ये घेऊन त्याचा गोळा तयार करून बघितला आणि गोळा तयार झाला सहजपणे. आणि हा गोळा मी एकदा या डिशमध्ये आपटून बघितला तर त्याचा चांगला आवाज आला, म्हणजेच हा जो गुळपाक आहे तो इथे परफेक्टली रेडी झाला होता. आता गुळपाकला जास्त शिजवायचा नाही आहे, नाहीतर लाडू जे आहेत ते कडक तयार होतील. आता लगेचच मी ह्यामध्ये एक चमचा भरून वेलची पूड टाकून घेतली आणि गुळपाकाला सतत ढवळत राहिली आणि त्यानंतर तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तीळ शेंगदाण्याचं मिश्रण व्यवस्थितपणे पाकामध्ये मिक्स झाल्यानंतर तीस सेकंदसाठी या तिळगुळाच्या मिश्रणाला व्यवस्थित मी असेच एकजीव करत राहिली आणि त्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आचवरून हा जो कढई आहे तिला खाली ठेवलं आणि फटाफट लाडू वळायला सुरुवात केली. तर एकसारखे लाडू यावेत म्हणून मी एक चमचा घेतला आहे आणि त्याच्या मेजरमेंटनीच मी ते लाडू वळायला सुरुवात केली आहे. सर्वात आधी हाताला तूप किंवा पाणी लावून घ्यायचं आणि फटाफट लाडू वळायला सुरुवात करायची आहे. आधी लाडूला शेप देत बसायचा नाही आहे, तर सर्व लाडू आधी वळून घ्यायचे आहेत, कारण की तिळगुळाचे लाडू बनवताना आपल्याला हे गरम गरमच वळावे लागतात आणि तिळगुळाचे लाडू बनवताना आपल्याला कोणाची तरी मदत घ्यावीच लागते. आणि जेव्हा लाडू एकत्र बनून तयार होतात तेव्हा ते गरम असतानाच त्यांना पुन्हा एकदा शेप देऊन चांगले वळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे जे तिळगुळाचे लाडू आहेत ते ते मी तयार करून घेतलेले आहेत. लाडू वळता वळता जर का हे मिश्रण कडक झालं तर मग काय करायचं, तर एका टोपामध्ये एकदम कडकडीत पाणी तापवून घ्यायचं आणि त्याच्यावरती हा जो लाडूचा टोप आहे तो ठेवायचा आणि वाफेवरतीच ह्या लाडूच्या मिश्रणाला थंड करून घ्यायचा आणि मग त्यानंतर त्याचे लाडू वळतात आरामामध्ये. तर तसं तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे मी इथे मकर संक्रांती स्पेशल अर्धा किलो तिळगुळाचे लाडू तयार केलेले आहेत. माझ्या पद्धतीने हे तिळगुळाचे घा लाडू घरामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझ्या तिळगुळाच्या लाडूची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.